नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण बघा. अगदी पाच मिनिटाचा आहे पण खूप महत्त्वाचा आहे. का आहे? कारण की ह्या व्हिडिओच्या संदर्भामध्ये मी हा व्हिडिओ लगेच का केला, कारण की जर तुम्ही हे काम केलेलं नसेल तर तुमचं मानधन हे थांबवू शकतं. आतापर्यंत मानधन हे आपलं क्लिअर कट झालं, परंतु यापुढे जर तुमची ही परिस्थिती नसेल तर नक्कीच तुम्हाला मानधन हे तुमचं थांबवलं जाईल. म्हणून माझ्या साऱ्या भगिनींना माझी हात जोडून विनंती आहे, अंगणवाडी सेविका ताई असतील, मदतनीस ताई असतील, हा व्हिडिओ आवर्जून पहा आणि ह्या पद्धतीने करा, जेणेकरून तुमचं येणारं पुढचं म्हणजे पुढच्या महिन्याचं असेल, त्याच्या पुढच्या महिन्याचं असेल, कदाचित ह्या महिन्याला देखील मानधन होऊन जाईल, परंतु याच्या पुढच्या महिन्याला मानधन तुम्हाला व्हायला अडचण होऊ शकते. म्हणून सांगते की तुम्ही हे काम करा. तर ते काम कुठलं करायचं आहे आता याच्या संदर्भामध्ये तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तर बघा, आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती, परंतु वारंवार सांगावं का लागते, कारण की अजूनही आपल्या बऱ्याचशा भगिनीने ते काम केलेलं नाही. आणि ते जर तुमचं अपूर्ण असेल तर मी माझ्या स्वतःच्या तालुक्याचं सांगते की अठरा सेविका आणि तेरा मदतनीस यांचं ते काम बाकी आहे, तर एवढ्या भगिनींना ती अडचण येऊ शकते, त्यांनी देखील लक्षात ठेवा. आणि इतर जे आपले महाराष्ट्रातील बऱ्याचशा भगिनी असतील त्यांनी देखील लक्षात ठेवा. तर बघा, आपल्याला आणखी या ऑप्शनवर जायचं आहे. मी आधार व्हेरिफिकेशनच्या संदर्भातील सांगत आहे. तर बघा, ह्या ऑप्शनवर आपल्याला जायचं आहे. या ऑप्शनवर गेल्यानंतर सेविकेचं असेल तर इथं प्रोफाईल आहे आणि मदतनीसचं असेल तर इथं प्रोफाईल आहे. सेविकेचं तुम्हाला इथे जाऊन करायचं आहे, मदतनीसचं तुम्हाला इथं जाऊन करायचं आहे. तर आजच्या वेळेच्या माध्यमातून मी तुम्हाला के वाय सीचं सांगत नाही, के वाय सी ही त्याच्या पुढची बाग आहे आणि तुम्ही हे काम केलं असेल तरच के वाय सी होऊ शकते. म्हणून तुमचं आधी बघून घ्या नेमकं मला काय सांगायचं आहे, त्याच्यानंतरचा हा पुढचा मुद्दा आहे. मदतनीची प्रोफाईल आपण इथं पाहू शकतो आणि सेविकेची इथं पाहू शकतो. तर आता आपण बघूया नेमकं मला तुम्हाला काय सांगायचं आहे. तर बघा, सेविकेची प्रोफाईल ओपन केल्यानंतर जर तुम्हाला आता ही सेविकेची प्रोफाईल आहे, माझी स्वतःची प्रोफाईल आहे, तुम्ही बघू शकता. ही प्रोफाईल ओपन केल्यानंतर जर तुमचं मोबाईल हा व्हेरीफाईड झाला असेल म्हणजे ग्रीनमध्ये असेल आणि आधार हे ग्रीनमध्ये असेल म्हणजे आधार व्हेरिफिकेशन तुमचं स्वतःचं झालं असेल आणि मोबाईल व्हेरिफिकेशन झालं असेल तरच तुम्हाला मानधन मिळायला अडचण येणार नाही, अन्यथा तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि हे झालं तरच तुमची खाली जे तुम्हाला ऑप्शन दिसत आहे बघा, मी स्क्रीनशॉट काढून दाखवलं जेणेकरून तुमचं लवकर लक्षात येईल. जर तुमचं ते झालं असेल तरच ही के वाय सी होऊ शकते, अन्यथा होऊ शकत नाही. मी माझा स्क्रीनशॉट के वाय सी करायच्या आधी काढून ठेवलेलं होतं, जेणेकरून मला माहिती होतं की भविष्यामध्ये मला ह्या पद्धतीचा व्हिडिओ करून तुम्हाला समजावं लागेल, म्हणून मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेला होता. आणि कारण के वाय सी झाल्यानंतर तुम्हाला ह्या पद्धतीचं ऑप्शन हे दिसणार नाही.
तर तुम्हाला ते देखील दाखवते की कशा पद्धतीने के वाय सी झाल्यानंतरचं येतं, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिले तरी पण परत तुम्हाला परत एकदा दाखवून देते. आता तुम्ही पाहू शकता के वाय सी झाल्यानंतर ह्या पद्धतीचं ऑप्शन येणार आहे. हे माझं झालेलं आहे. वाटल्यास तुम्हाला वाटत असेल तर मी माझ्या नावासहित तुम्हाला दाखवू शकते. तुम्हाला वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत असते, तर तुम्ही बघू शकता हे माझं नाव आहे आणि माझी के वाय सी झालेली आहे. पण ते के वाय सी करायच्या आधी माझं इथं ग्रीन होतं, म्हणजे माझं आधार व्हेरिफिकेशन, मोबाईल व्हेरिफिकेशन झा आधार व्हेरिफिकेशन आणि मोबाईल व्हेरिफिकेशन हे माझं झालेलं होतं. परंतु आपलं जर झालेलं नसेल तर आधी हे काम करा आणि हे काम केल्यानंतर मग भगिनींनो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं तुम्ही हे काम जेव्हा पूर्ण कराल हे वरचं, तेव्हाच तुमची के वाय सी पण कंप्लीट होईल. आणि के वाय सी देखील तेवढीच महत्त्वाची आहे, कारण के वाय सी केल्याशिवाय मानधन हे मिळणं कठीण राहील. आपल्याला के वाय सी ऑप्शन का आलं आपल्याला माहिती आहे. बँकेत देखील आपल्याला जर आपलं के वाय सी झालेलं नसेल तर आपल्या बऱ्याचशा बँकिंग कामाचं आपल्याला अपूर्ण होतं. त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला के वाय सी करणं हे खूप मस्ट आहे, ते सगळ्यांनी करून घ्यावं हेच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. आणि याच्यासाठी तुमचं आधाराचा नावाचा प्रॉब्लेम असेल तर तो देखील तुम्ही बदल करून घ्या. तुमच्याकडे अजून वेळ आहे, पंधरा दिवसामध्ये आधारचं नाव देखील चेंज होऊन जातं. तुमच्या बऱ्याच जणांचं माहेरचं नाव आहे, कोणाचं म्हणजे कागदपत्री ज्या नोकरीला लागला ते नाव नाही, तर तुम्ही ज्या नावाने असेल त्या नावाने आधार कार्ड बनवून घ्या. त्याच पद्धतीने जर तुमचं मोबाईल नंबर आणि आधारवरचा नंबर हा एक नसेल, म्हणजे तुमचा आधीचा नंबर जो असेल तो बंद झाला असेल आणि तो आधारवर तुमच्या आधारवर असेल तर आता जो चालू असेल तो लिंक करा. आधारवर मोबाईल नंबर लिंक करायला प्रोसेस तीनच दिवसाची असते, पण आधारचं बदल करायला प्रोसेस पंधरा दिवस लागतात. त्याच्यामुळे लगेच कामाला लागा. तुमचा जो अपूर्ण आता असेल ती आजच करून घ्या, जेणेकरून पंधरा दिवसात तुम्ही करू शकता. आणि शेवट शेवट तुम्ही व्हेरिफिकेशन केलं आणि त्याच्यानंतर के वाय सी केलं तर तुम्हाला चालणार आहे. परंतु मात्र तुम्ही आता झोपून राहू नका, लगेच कामाला लागा. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला तेच सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.